राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरात Big Boss season two cricket टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले होते. परभणी येथील राष्ट्रवादीचे राज्यसभा खासदार फौजिया तहसीन खान यांचे सुपुत्र अली अहमद खान यांच्या वतीने बिग बॉस सीझन टू टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले होते. या टुर्नामेंट खेळाडूसाठी एक विशेष अट अशी होती की त्यांनी टुर्नामेंट पूर्ण होईपर्यंत नशामुक्तपणे असावे. विशेषतः गुटखा, सिगरेट इत्यादी नशामुक्त होण्यासाठीचे मुख्य ध्येय आयोजक अली अहमद खान यांचे होते. Big Boss season two tournament final match Ajjubhai यांच्या टीमने जिंकले. त्यांना प्रथम पारितोषिक एकावन्न हजार रुपये देण्यात आले. यावेळी परभणी जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव तसेच खासदार फौजिया खान तहसीन खान आणि डॉक्टर अफान खान, फारुख बाबा, आयोजक अली अहमद खान यांच्यासह अनेक क्रिकेटप्रेमी व नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती.